जरा रूप वेगळं आहे त्याचं. समाज एकजुटीनं सगळं बसणार आहे यावेळेस सोबतीला, आणि ते रूप थोडं खूप मोठं असणार आहे, खूप मोठं. 20 तारखेला आम्ही अंतरवालीपासून निघतोय सकाळी. मध्ये मध्ये लोक जे जे आहेत ते सहभागी होत चालणार आहेत. आंतरवालीच्या पाठीमागचे सगळे आंतरवालीकडे येऊन इथून सगळे निघणार आहेत, जे असतील ते मध्ये मध्ये सहभागी सगळे होणार आहेत. गावोचे गावं, पूर्ण जिल्हे महाराष्ट्रातले. मराठे आता नाही घरी राहत, मराठे आता आरक्षण आणल्याशिवाय घरी नाही राहत. आणि घरी राहून करावं काय? घरी राहावं, इथं पोरांचे वाटोळे व्हायला लागले तर घरी राहून तरी काय करायचं? अर्धे तिकडे राहतील, अर्धे इकडे येतील. घरी राहून काय नाही करू शकत आता आम्ही. पोरांना मोठं करायचं असलं तर आम्हाला आता घरं सोडावे लागणार आहे. आणि मराठ्यांनी ती तयारी दाखवलेली. मी TV9ला एक महत्त्वाचं सांगतो, 10 लाख गाड्यांची नोंद आहे. हो, 10 लाख गाड्या.